होतो सव्वा आठच्या दरम्यान. आज मी गाडी फास्ट चालली होती आणि हॉर्न पण वाजत होतो. वाघ वाटला आज बसलेलाच होता. मी जसं स्पीडने गेलो आणि समोरून डायरेक्ट उडी मारली तोंडावर अशी, तर माझा हात असा असल्यामुळे तो इथं धरला गेला आणि पडलो आणि तो वाघ पण पडला होता. मग तिथे आम्ही थांबलो, मागं बघितलं, सरळ पळत सुटलो. तर मग तो वाघ मागं लागला, थोड्या वेळ मग मागं वळाला, माझ्यानंतर मग याला धरलं मी तसंच मग.
पाथरटवाडी या ठिकाणी आज रात्री आठ सव्वा आठच्या सुमारास वाघाने बिबट्याने दोन व्यक्तींवर वेगवेगळ्या वेळी हल्ला केला. सुरुवातीला सूरज सावंत हा जिम करून घरी चाललेला असताना त्याच्यावर वाघाने उडी मारली आणि त्याला झडप मारून बगलेमध्ये त्याच्या मोठा दंश केला. तो त्या ठिकाणी त्याला धरपकड करून उठला आणि मोटरसायकल त्या ठिकाणी सोडून तो वाडीपर्यंत पळत गेला. वाघही त्याच्या मागं पळत चालला होता. नंतर वाघ बिबट्या त्या ठिकाणी थांबला आणि परत त्या पडलेल्या मोटरसायकलजवळ आला आणि त्यानंतर पानसरे सूरज हाही पाठीमागून पाच मिनिटांनी त्या ठिकाणी आला आणि त्याच्यावरही वाघाने पुन्हा मोटरसायकलवर झडप घेतली आणि दोन तरुणांना पाच मिनिटाच्या फरकाने बिबट्याने त्या ठिकाणी झडप मारून जखमी केलेला आहे. आत्ता वन विभागाचे अधिकारी या ठिकाणी सरकारी दवाखान्यामध्ये पोहोचलेले आहेत. त्यांनाही या ठिकाणी सरकारी दवाखान्यामध्ये आणलेलं आहे आणि त्यांच्यावर प्राथमिक उपचार ओतूर प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये या ठिकाणी केलेला आहे. पुढील इलाजासाठी त्यांना मंचर या ठिकाणी नेण्यासाठी वन विभागाची गाडी या ठिकाणी आलेली आहे आणि तातडीनं त्यांना त्या ठिकाणी नेऊन त्यांच्यावर उपचार केला जातील. परंतु हे जे काही हल्ले मध्ये मोठ्या प्रमाणात वन विभागाने प्रामुख्याने लक्ष देऊन त्या ठिकाणी पिंजरे लावून जे काही बिबटे जे काही माणसावर हल्ले करतात त्यांचा बंदोबस्त वन विभागाने करावा अशी ओतूरकरांची, ग्रामस्थांची, सर्वांची मागणी आहे.
आज सायंकाळी साडेआठ वाजतेच्या दरम्यान आपल्या पाथरटवाडीतील दोन तरुण सुरेश राजेंद्र सावंत आणि सूरज राजेंद्र पानसरे, वय एकाचं तेवीस वर्षे आणि अठ्ठावीस वर्षे आहे, तर घरी जात असताना त्यांच्यावर बिबट्याने हल्ला केलेला आहे. तर पार्श्वभूमी अशी आहे की मागील आठवड्यामध्ये चार ते पाच दिवसामध्ये आपण त्या ठिकाणी एक मादी बिबट जेरबंद केली होती आणि त्याच्या पंधरा ते वीस दिवस अगोदर सुद्धा एक बिबट आपण त्या ठिकाणी नर बिबट आपण जेरबंद केलेला आहे. तर आमची अशी असं ऑब्झर्वेशन आहे त्या ठिकाणी की मादी आणि तिचे पिल्लं वगैरे त्या ठिकाणी असावेत आणि मादी पकडल्यानंतर पिल्लं जे आहेत ते हे होतात, म्हणजे इकडे तिकडे फिरतात, त्यामुळं सुद्धा आजचा हल्ला त्या ठिकाणी झालेला असू शकतो. तरी आम्ही त्या ठिकाणी पाया पावलाचे ठसे वगैरे बघून त्या ठिकाणी पिंजरा लावण्याची व्यवस्था करणार आहे. तसंच आमची जनजागृती पण त्या ठिकाणी वाढवणार आहे. सध्या आपल्या ओतूर परिसरामध्ये पावसाचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, त्यामुळे ऊस भागामध्ये आणि लपण क्षेत्रामध्ये चिखल झाल्यामुळे बिबट हा जो आहे तो ज्या ठिकाणी कोरडं जागा दिसते त्या ठिकाणी सायंकाळी येऊन बसण्याचा येऊन बसतो आणि त्यामुळे सुद्धा मानवाचा आणि बिबट्याचा संघर्ष हा या दिवसामध्ये वाढलेला दिसून येतो.
पण साहेब, हे आज पावसाचं झालं, इथून मागेही हल्ले झालेत, अं, कित्येक लोकांना जीव गमावा लागला, काय सांगाल तुम्ही?
हो, तर याच्यासाठी आपल्याला शासनाने ज्या ज्या ठिकाणी बिबट दिसेल त्या ठिकाणी जेरबंद करण्यासाठी सांगितलेलं आहे. तर माझ्या ओतूर वन परिक्षेत्रामध्ये तीन ते चार दिवसातून एक बिबट जो आहे तो जेरबंद होतो आणि आपण त्याला माणिकडोह बिबट निवारा केंद्रात हलवतो. तर सध्याच्या परिस्थितीत असं झालं की लपण क्षेत्रामध्ये जास्त चिखल झाल्यामुळे ते कोरड्या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे रस्त्यावर किंवा एखाद्या शेडमध्ये किंवा घराच्या जवळ येण्याचा बिबटे प्रयत्न करतात आणि त्याच्यातून हा मानव बिबट संघर्ष वाढत चालतो. तर याच्यासाठी आपण आता पिंजरे ज्या ठिकाणी आवश्यक आहेत त्या ठिकाणी जास्तीत जास्त पिंजरे लावणार आहे आणि याशिवाय त्या भागामध्ये आपण जनजागृती पण वाढवणार आहे.
अं, मंत्रालयातून असं आदेश निघाला होता की जे ज्या नागरिकांकडे जनावर आहेत त्यांना बंदुकीचा परवानगा परवानगी देणार किंवा आवाजाच्या बंदूक देणार, त्यावर काय उपाययोजना झाली का, काही जी आर आला का?
तर ओतूर जुन्नर वन परिक्षेत्रांतर्गत त्याच्या पाठीमागे काही टेस्टिंग झाल्या होत्या, तर त्याबाबत सात ते आठ जे व्हेंडर आहेत त्यांच्याशी बोलणं चालू होतं. तर त्याची नंतर प्रोसेस काय झाली ते मी एकदा उद्या गेल्यानंतर विचारून आपल्याला कळवतो.